महापालिका प्रशासनाने रोजंदारी आणि बहुउद्देशीय कामगारांच्या बोनस संदर्भात आदेश न दिल्यामुळे तसेच आरोग्य विभागाने वेळेचा प्रस्ताव सादर न केल्याने दोन हजार बावीस ते तेवीस सालापासून त्यांना बोनसपासून वंचित राहावे लागत आहे. या प्रशासकीय दिरंगाई विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यासाठी मंगळवारी सर्व कर्मचाऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन केले. या संदर्भात म्युनिसिपल मजदूर युनियनचे सहाय्यक सरचिटणीस प्रदीप गोविंद नारकर यांच्या नेतृत्वाखाली नायर दंत रुग्णालय व महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर नीलम अंद्राडे यांना निवेदन देण्यात आले. पालिकेच्या रुग्णालयातील हजारो रोजंदारी व बहुउद्देशीय कामगारांच्या बोनसचा प्रश्न प्रलंबित आहे. आरोग्य विभागाने बोनस संदर्भात वेळेत प्रस्तावच सादर केला नाही. यामुळे कामगारांना दोन वर्षांपासून बोनस मिळत नसल्याने सर्व रुग्णालयांमधील रोजंदारी व बहुउद्देशीय कामगारांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे, असे नारकर म्हणाले. त्याचा निषेध करण्यासाठी म्युनिसिपल मजदूर युनियनने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नायर दंत महाविद्यालयात संचालकांच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणी निष्फळ. या गंभीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी युनियनने यापूर्वी अनेकदा प्रयत्न केले. बोनसबाबत महापालिका आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी, अतिरिक्त आयुक्त वित्त डॉक्टर विनीत शर्मा, अतिरिक्त आयुक्त प्रशांत गायकवाड, उपायुक्त शरद उदे तसेच वैद्यकीय शिक्षण व प्रमुख रुग्णालयांचे संचालक डॉक्टर नीलम अंद्राडे यांच्यासोबत पत्रव्यवहार तसेच प्रत्यक्ष भेटी घेऊन युनियनने विनंती केली होती. मात्र प्रशासनाकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्याने अखेर आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आल्याची माहिती नारकर यांनी दिली आहे. The police news bureau, Mumbai.